भिवंडी भिनार स्थित भिवंडी ग्रामीण युवक काँग्रेस अध्यक्ष श्री संदेश श्रीपत वखारे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद केंद्र शाळा शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पेन, चॉकलेट व खाऊ वाटप करण्यात आले आणि भिवंडी ग्रामीण युवक काँग्रेस अध्यक्ष श्री संदेश श्रीपत वखारे आणि त्यांचा सहपरिवार उपस्थित राहून विविध साहित्य वाटप करण्यात आले आणि यावेळी उपस्थित त्यांचे मित्रमंडळी, शाळेचे विद्यार्थी, शिक्षक यांनी श्री संदेश श्रीपत यांना गुलाबाचे फूल देऊन त्यांचे सत्कार केला आणि श्री संदेश श्रीपत वखारे यांना त्यांच्या वडिलांनी शुभेच्छा दिल्या व अपेक्षा केली की असेच सामाजिक कार्य करत राहावे.
श्री संदेश श्रीपत वखारे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रथमतः मी श्री संदेश वखारे यांना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि आपण सर्वजण एकत्र शुभेच्छा देऊया. आपली नेहमीची जी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण शुभेच्छा देऊया. शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांचं आयुष्य सुंदर, आरोग्यमय, निरामयी, दीर्घायुष्य त्यांना लाभो आणि त्यांच्या जीवनामध्ये सतत आनंद प्राप्त हो अशी आपल्या शाळेकडून आपण या ठिकाणी आशा व्यक्त करूया. आणि त्यांच्याकडून हे जे समाजसेवेचं कार्य होत आहे त्या कार्याला देखील आपण शुभेच्छा देऊया. त्यांच्याकडून जास्तीत जास्त समाजसेवा ईश्वर यापुढे करून घेईल आणि त्यांना दीर्घायुष्य लाभेल आणि त्यांचं हे कार्य सतत जोमाने पुढे जाईल. कारण विद्यार्थ्यांचे आशीर्वाद आणि गुरुजनांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे ते सतत पुढे जाणारच आहेत. आपल्या शा शाळेसाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की बघा, जून महिना सुरू झाला, अजूनही मुलांच्या पालकांनी वह्या घेतल्यात, काहींच्याकडे वह्या आहेत, काहींकडे वह्या नाहीत आणि तुम्हाला आजच्या दिवशी वह्या मिळतात. आणि या ठिकाणी सर्वांचं मी स्वागत करते. आणि
तुझं तोंड दिसत नाहीये, तोंड पण दिसू द्या.
आणि घेतलं त्यांना जाऊ दे
हा हस व्यवस्थित. सबको मिलेगा, बैठ जा. इकडे बघ, इथे.
मल्हार मध्ये.
Thank you. बसा, बसते करू नका. रेश्मा सिमरन भोई ली पण अभ्यास.
नमस्कार, मी गायिका सिमरन मनोहर भोईर आणि आज मला माननीय श्री समाजसेवक संदेश श्रीपद वखारे यांनी मला आज अ, त्यांचा आज वह्या वाटप समाजसेवा केली. त्यांनी आज आपल्या या जिल्हा परिषद केंद्रशाळा भिनारमध्ये सर्व मुलांना त्यांनी वह्या वाटल्या. त्यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना असेच ते समाजसेवक करत राहावे. ते खूप छोटी मोठी समाजसेवा करत राहतात. त्यांनी महिलांसाठी, अ, मी पण तिथे गेलेली, त्यांनी महिलांसाठी शिवण क्लास आपल्या गंगामाता मंदिराच्या तिथे केलेला आहे आणि फुकट असं तिथे काही पैसे व- वगैरे भरावे लागत नाही. तिथे जा तुम्ही. अ, तसे आपल्या त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा आणि असेच ते समाजसेवा करत राहावेत एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नाही ना, बघितलंय का?
आज या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्र शाळा भिनार येथे श्री संदेश श्रीपत वखारे यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आणि या इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या, पेन, चॉकलेट खाऊ मिळाला. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडत होता आणि आज आपल्याला काहीतरी नवीन मिळणार ही एक अपेक्षा आणि हा एक आनंद, वेगळाच आनंद मुलांना मिळाला. आणि त्यामुळे या ठिकाणी मी संदेश वखारे यांना शाळेच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते आणि हा मुलांना आनंद आपण दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार देखील व्यक्त करते. त्याचबरोबर त्यांचं हे जे समाजसेवेचं व्रत सुरू आहे, त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं हे जे कार्य आहे ते उत्तरोत्तर वाढत जावो, त्यांची प्रगती हो आणि त्यांच्या या कार्याला देखील आमच्या शाळेच्या वतीने मी शुभेच्छा देते आणि त्यांची ही प्रगती अशीच होत राहो, त्याचबरोबर त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा या शाळेच्या वतीने मी लाख लाख अशा शुभेच्छा देते आणि त्यांचे या ठिकाणी धन्यवाद मानते. अजून एकदा.